जय शिवराय मित्रांनो, आज बारावीचा निकाल लागणार आहे, तर त्या कोणत्या वेबसाईटवर लागणार आहे तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आपल्या चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, आज बारावीचा निकाल एक वाजता लागणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी हे परिपत्रक आले आहे मित्रांनो. तर तुम्ही ते परिपत्रकमध्ये पाहू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे इथे पाहू शकता मित्रांनो. याचा विषय आहे उच्च माध्यमिक प्रमाणपत्र बारावी परीक्षेचा मार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्रे बारावी परीक्षेचा निकाल मंडळाच्या विहित कार्यपद्धतीनुसार कार्य जाहीर करण्यात येत आहे. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागात मंडळाच्या मार्फत फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या सर उच्च माध्यमिक प्रमाणपत्रे बारावी परीक्षेचा निकाल खालील अधिकृत संकेतस्थळावर मंगळवारी दिनांक म्हणजे आज एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या वेबसाईट पाहू शकता मित्रांनो, हा वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर या सहाच्या सहा वेबसाईटवर तुम्ही चेक करू शकता मित्रांनो. पहिली वेबसाईट आहे Maha result dot N I C dot in. त्यानंतर नंबर दोनला आहे H S C result dot M K C L dot O R G. Number तीनला आहे Maha S S C board dot in या वेबसाईटवर पाहू शकता मित्रांनो. व नंबर चारला आहे result dot DigiLocker dot go in या वेबसाईटवर पण पाहू शकता. नंबर पाचला आहे T V nine Marathi dot com या वेबसाईटवर पण पाहू शकता. आणि त्यानंतर आहे नंबर सहाला आहे result dot target public action dot O R G. तर अशा प्रकारे या सहा वेबसाईटवर तुम्हाला तुमचा बारावीचा result पाहता येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर त्यावर जाऊन तुम्ही तुमचा result हा चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, सर्व बारावीच्या विद्यार्थ्यांना अभिनंदन व त्यानंतर तुमच्या पुढील शिक्षणासाठी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.